सकाळच्या प्रतिनिधी मोहिनी जाधव यांच्याकडून नेमकं काय घडलेलं होतं या संदर्भात काय माहिती द्याल?
मी जेव्हा माझं काम सकाळच्या वेळेला जे काय आंदोलन झालं त्याचं वार्तांकन करून मी नुकतीच घरी गेले. जेवून मी पुन्हा त्याच ज्या शाळेच्या बाहेर हे सगळं आंदोलन सुरू होतं त्या ठिकाणी जात असताना जुनी नगरपालिका या रस्त्यावर Vaman Mhatre शाळेच्या दिशेकडून माझ्याकडे येत होते आणि त्यावेळेला त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हणाले की तुम्ही पत्रकार आग लावणाऱ्या बातम्या करता आणि निघून जाता. तर मी त्यांना विचारलं की आम्ही काय अशा बातम्या करतो, तर ते म्हणाले की तुम्ही आधी माहिती करून घ्यायला हवी की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय, तुम्ही आपल्या बातम्या लावता. तर मी त्यांना म्हटलं की आम्ही सत्य पडताळणी करूनच बातमी लावतो आणि तीच सत्यता दाखवतो. तर ते मला म्हणायला लागले तू असं बोलतेस जसं काही तुझ्यावर रेप झाला आणि तू बातमी करायला येतेस. अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य माझ्यासोबत केलं आणि त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की तुम्हाला हे महिला पत्रकारासोबत बोलणं हे तुम्हाला शोभत नाहीये, तुमच्या पदालाही शोभत नाहीये आणि हे तुम्ही असं बोललं नाही पाहिजे.
निश्चितच मोहिनी, यानंतर तुम्ही नेमकी काय भूमिका घेतली आहे? पोलीस तक्रार केलेली आहे का? आणि जेव्हा त्यांना तुम्ही प्रत्युत्तर केलेलं आहे त्यानंतर त्यांची नेमकी काय भूमिका होती?
हो, मी या संदर्भात बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात मी या संदर्भात बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात येऊन आता तक्रार नोंदवण्याची माझी प्रोसेस सुरू आहे. आता तक्रार घेतलेली आहे आणि त्याची FIR आता दाखल होऊन माझ्या हातात येईल थोड्या वेळात.
निश्चितच मोहिनी, धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. नेमकं काय घडलं ते सांगितलं त्यासाठी. तर आपण बघू शकतोय महिला पत्रकारासोबत अशा प्रकारची भाषा वापरण्यात आलेली आहे. तुम्ही अशा प्रकारे या ठिकाणी वृत्तांकन करताय असे प्रश्न विचारताय, जणू काही तुमच्यावरच बलात्कार झालाय असं त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.